रामकृष्ण हरी जे हरी. सगळ्यांना सकाळच्या शुभेच्छा. तर काय झाले दोस्तांनो, विषय असा आहे, साक्षीने केल्यात पोहे आणि सगळीजण या खायला. हो का, कशी हुशार आहे बघा. आणि हो आता इकडे दूध तापावती साक्षी. दूध तापावती का ग? हा, दूध तापावती. आणि तिला आज सुट्टी या, आज रविवार असल्यामुळे इतकी खुश आहे. आणि उद्या तिला काय उद्याचा विषय काय आहे माहिती का? उद्या काढायचा आहे उडीद. हम्म काय साक्षी, तिला बुधवारी परीक्षा चालू होणार आहे, त्यामुळं सोमवार मंगळवार दोन दिवस आमची साक्षी उडीद काढती.
आणि तिथं पेपर मध्ये काय उडीद लिहिताय काय?
हा, पेपरमध्ये उडीद लिहायचा आहे असू दी. आणि मग तिला लय पटतं उडीद ही काढायला. आणि आता बघा की भात कसा केलाय आता तिने. काय काय टाकलं का साक्षी त्यात?
मग तुम्ही काय जेवायचं नाही काय होय?
साक्षी, साक्षी हो, भातात काय काय टाकलं?
काय काय नाही, जी लागतं ते टाकलंय.
काय लागतं काय टाकलंय? होय, थाई मीठ टाकलंय का?
त्यात बघा काय काय दिसतंय.
थाई मीठ टाकलंय का बघू. काय करते तू बघा, तिला कणीस आवडतो बघा. मग कणीस कशी भाजी ती आणि ती बी मला देती भाजून. लय हुशार आहे, तिला लय करामतं. होय, काय काय टाकलंय का? जाऊ दे, आपणच बघू, चेक करू एक एक पदार्थ. बघा शेंगदाणा, साक्षीचा शेंगदाणा तर बघा. अजून दुसरं काय? कोथमीर. वाव. अजून काय इकडे? कांदा, कांदा, कांदा.
कांदा
होय हर्षदा, कसं काय लागतोय का हर्षदा?
चांगलं लागतंय.
चांगलं लागतंय ना? इकडं मॅडमचं बघा काय चाललंय, मशीनवरती शेंगदाणा फोडायचं काम. होय मॅडम?
हम्म.
हम्म, हो म्हणले तरी करामत. हो, मशीनचा झाला गोठा तरी बी शेंगदाण्याला हलावत.
हम्म, चांगलं.
अगं त्याला नटा बिटावं जरा व्यवस्थित. हम्म? मग असू द्या, चला. विषय असा आहे असतो ना, पण आता काय झालंय माहिती का, आता सकाळच्या वाजल्यात साडेसात आणि थोडा नाश्ता करावा म्हणलं. आणि साक्षीने आमच्या बघा, पण साक्षीचा नाश्ता होय हर्षदा लईच भारी लागतोय का? छान लागतोय का नाही? छान लागतोय अरे साक्षीचा नाश्ता.
काय दिसा नाही अंधार.
आयो, साक्षीच्या हातावर मेहंदी तर बघा किती भारी काढली. वाव. <clears throat> असू द्या. <clears throat> काय झालंय, दूर लागतोय बघा इथं, चुलीचा दूर आहे ना, त्यामुळं काय जुळा नाही, मेळ बसा नाही, मांजर बी वराटते. टेस्ट खतर आहे बरं का साक्षी पण. साक्षीला हॉटेलवालाच नवरा करून द्यायचा, जाऊ द्या. ते आता तिचा क्वालिटीचा इतका भारी असतो ना. बाय बाय मॅडे,
औ,
तुला काय काय नाही भात?
मला नाही खायचा भात.
काय खायचं तुला मग?
करायचं अजून तो कणीस त्यात चुलीत दिले धुरात टाकून, नाही दुखात दुखात लागायचं ते आता.
हम्म?
बाई
भाजलंय मम्मी खात.
भाजलं होतं ते.
मग काय झालं?
हम्म.
अवतार तसला विशेष काय.
साक्षीला लई कराम ते भाताचा बघा, कढईच मांडली त्या बशी, दुसऱ्याला सुद्धा द्याय बाकी खाती तीच. हम्म. हम्म. ऐ.
मम्मी टाका.
हम्म. चला असू द्या मग सगळ्यांना रामकृष्ण हरी जी हरी. या नाश्ता करायला सकाळचा. आज रविवार, सुट्टीचा दिवस मस्तपैकी. आणि जायचे थोडं आता निरेला, थोडं आहे भाडं आहे गाडीला. संध्याकाळी जायचं भीमाशंकरला. असू द्या आता काय नाही, दोन दिवस व्हिडिओ काय गॅरंटी कमी यायची. रामकृष्ण हरी.